नमस्कार, मी Archana Bharat Patil. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेद अंतर्गत आपल्याकडे सद्यस्थितीला समुदाय आधारित ज्या काही संस्था आहेत, म्हणजेच कुठल्या संस्था, तर SHG, VO, CLF म्हणजेच गट, ग्रामसंघ आणि प्रभाग संघ. तर या तीनही संस्थांच्या कामकाजासंदर्भात ज्या वेळेला आपण बोलतो तर तेव्हा रजिस्टर हा एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या समोर येतो. कामधेनू महिला स्वयंसहाय्यता समूहाचं जर बैठक अहवाल नोंदवही असेल तर त्याच्यामध्ये आपण पहिल्या पानावरती सूचना कशा पद्धतीने लिहिणार, तर सदर रजिस्टर हे कामधेनू महिला स्वयंसहाय्यता समूहाचे बैठक अहवाल नोंदवही असून याच्यामध्ये 1 ते 198 पान क्रमांक आहेत. या संस्थांच्या ज्या वेळेला काही बैठका होतात किंवा जे काही कामकाज चालतं तर या सर्व कामकाजाची नोंद यांना रजिस्टरमध्ये करणे आवश्यक असते. तर या रजिस्टरमध्ये रजिस्टर लिहायला सुरुवात करण्यापूर्वी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं आवश्यक आहे. तर आपण आज याच गोष्टींसंदर्भात बोलणार आहोत. कोणतंही रजिस्टर, मग ते SHGचं असो, VOचं असो किंवा CLFचं असो, तर हे रजिस्टर हातात घेतल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जर कुठली गोष्ट करायची असेल तर ती आहे की या रजिस्टरच्या सर्व पानांवरती आपल्याला पेज नंबर म्हणजे पान नंबर टाकून घ्यायचे आहेत. आपण ह्या गोष्टी विसरून जातो किंवा काही वेळेला या गोष्टी आपण करत नाही, तर याच्यामुळं काही त्याचे दुष्परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागू शकतात. तर पहिल्यांदा आपण काय करणार आहे, रजिस्टर हातात आपल्याकडे आल्याबरोबर आपण पहिल्या पानापासून ते शेवटच्या पानापर्यंत त्याला 1, 2, 3 असे नंबर टाकून घेणार आहे. यालाच आपण रजिस्टर बांधून घेणे असं देखील म्हणतो. तर मग बैठक अहवाल असू दे, रोखवही असू दे किंवा सभासद बचत नोंदवही असू दे किंवा ग्रामसंघाचे जे काही रजिस्टर आहेत तर ते असू देत, तर त्याच्यावरती आपण सगळ्यात पहिल्यांदा 1, 2, 3 असे नंबर टाकून घेणार आहे. हे नंबर टाकून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की उदाहरणार्थ जर एखाद्या रजिस्टरमध्ये 1 ते 198 पान नंबर आहेत, एकूण पान नंबर आहेत 1 ते 198, तर हे पान नंबर टाकून झाल्यानंतर आपल्याला त्या रजिस्टरच्या पहिल्या पानावरती एक सूचना लिहावी लागेल. आता ही सूचना कुठली आहे, तर ती सूचना अशा प्रकारची असेल. उदाहरणार्थ आपण बैठक अहवालवर ही सूचना कशी लिहायची या संदर्भात जर बघितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला असं लिहावं लागेल, सदर रजिस्टरमधील कोणतेही पान फाडल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल. तर हे सूचना लिहून झाल्यानंतर त्याच्याखाली आपण त्या संबंधित संस्थेचा म्हणजे गट असेल तर गटाचा, ग्रामसंघ असेल तर ग्रामसंघाचा किंवा प्रभाग संघ असेल तर प्रभाग संघाचा शिक्का मारणार आहे आणि त्याच्यावरती आपण जे कोण पदाधिकारी असतील तर त्यांच्या सह्या करणार आहे. तर हे जे काही काम आहे तर हे आपल्याला रजिस्टर लिखाण करण्याच्या सुरुवातीला, रजिस्टर लिखाण करण्याच्या पूर्वी पहिल्याच पानावरती आपल्याला ही सूचना लिहून ठेवायची आहे. ही सूचना लिहिल्यामुळं काय होणार आहे, तर जे कोणी रजिस्टर पाहणार आहे तर त्यांनी ती सूचना वाचल्यामुळं कुणीही त्या रजिस्टरमध्ये काही फेरबदल करण्याचा किंवा पान वगैरे फाडण्याचा काही प्रयत्न करणार नाही आणि तसं जर काही करण्यात आलं तर ते संबंधित संस्थेला लगेच निदर्शनास येईल, कारण वरती आपण पान नंबर टाकलेले असणार आहे. रजिस्टर संदर्भात अजून एक सूचना अशी आहे की हे जे काही रजिस्टर आहेत तर हे ज्या वेळेला संस्थेची जशी बैठक घ्यायची ठरली असेल, म्हणजे जर 15 दिवसाची बैठक असेल, आठवड्याची बैठक असेल किंवा महिन्याची बैठक असेल, तर ज्या त्या रजिस्टरमध्ये ज्या त्या महिन्यामध्ये हे सर्व रजिस्टर पूर्ण केले पाहिजेत. हे पूर्ण केल्यामुळे आपल्या व्यवहारामध्ये एक पारदर्शकता निर्माण होते आणि काही गैरव्यवहार होण्याचे खूप कमी चान्सेस त्याच्यामध्ये राहतात. तर आजची ही सूचना गटाच्या, ग्रामसंघाच्या किंवा प्रभाग संघाच्या सर्व रजिस्टरसाठी लागू आहे. तर रजिस्टर हातात घेतल्याबरोबर रजिस्टर लिहायला सुरुवात करण्यापूर्वी आपण ही सूचना प्रत्येक रजिस्टरच्या पहिल्या पानावरती लिहायची आहे. जरी आपण याच्या अगोदर रजिस्टर लिहिले असतील, लिहायला सुरुवात केलेली असेल आणि जर नंबरिंग टाकलं नसेल तर सगळ्या रजिस्टरना सगळ्यात पहिल्यांदा नंबर टाकून घ्यायचे आहेत आणि ही जी काही सूचना आहे तर अशी सूचना आपण त्या रजिस्टरवरती पहिल्याच पानावरती लिहून त्याच्याखाली जे आपले संबंधित संस्थेचे पदाधिकारी आहेत तर त्यांची सही घ्यायची आहे आणि आपल्या संस्थेचा शिक्का मारायचा आहे. हे रजिस्टर म्हणजेच गटाचा बैठक अहवाल नोंदवही आहे. तर याच्यामध्ये आपण सर्वप्रथम 1, 2, 3 असे नंबरिंग करणार आहोत. तर याच्यामध्ये उजव्या कोपऱ्यामध्ये 1, याच्यात आपण मराठीमध्ये तर मराठीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये तर इंग्रजीमध्ये आकडे टाकायचे आहेत. 2, 3 अशा पद्धतीनं आपण हे आकडेवारी टाकत घेणार आहोत. 4, 5 अशी ही पूर्ण रजिस्टरमध्ये आपल्याला हे आकडे टाकायचे आहेत. आपण उदाहरणार्थ इथं घेऊ की हा शेवटचा पान नंबर आहे 198 नंबर. तर या रजिस्टरमध्ये आपण सगळ्यात सुरुवातीला सूचना कशा पद्धतीने लिहिणार आहोत, तर हे पहिलं पान आहे. तर याच्यामध्ये आपण जी सूचना लिहायची आहे तर ती अशी असेल की सदर रजिस्टर हे कामधेनू महिला स्वयंसहाय्यता समूहाचे बैठक अहवाल नोंदवही असून यामध्ये 1 ते 198 पान क्रमांक आहेत. ही सूचना आपल्याला स्पष्ट शब्दात लिहायची आहे. या रजिस्टरमधील पान फाडल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल. आदेशावरून. इथं आपल्याला आपल्या गटाचा शिक्का मारायचा आहे व इथं अध्यक्ष आणि सचिव यांच्या सह्या घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं ही सूचना लिहून आपण रजिस्टर बांधून घ्यायचं आहे. याच्यामध्ये अजून आपल्याला जर काही सूचना किंवा काही नियम घालायचे असतील तर आपण याच्यामध्ये ते वाढवू शकतो. तर आपल्याला गटाचे, ग्रामसंघाचे किंवा प्रभाग संघाचे जे काही रजिस्टर असतील तर ते रजिस्टर अशा पद्धतीने पान नंबर टाकून बांधून घ्यायचे आहेत.
गटाचे रजिस्टर म्हटलं तर बैठक अहवाल, सभासद बचत नोंदवही आणि रोखवही या तीनही रजिस्टरवरती आपल्याला 1 ते जे काही शेवटचं पान असेल त्याच्यामध्ये अनुक्रमाने नंबर टाकून घ्यायचे आहेत. हेच जर आपण ग्रामसंघाच्या बाबतीत बघितलं तर ग्रामसंघाच्या बाबतीमध्ये आपले जे काही पासबुक असतं, पोचपावती पुस्तक किंवा व्हाउचर बुक असेल तर या दोन्हीवरती प्रिंट केलेले नंबर असतात. आता हे सोडलं तर आपल्याकडं कर्ज खातेवही आहे, साधारण खातेवही आहे, त्याच्यानंतर बैठक अहवाल नोंदवही आहे. तर या ज्या काही रजिस्टर आहेत ग्रामसंघाचे तर त्याला देखील आपल्याला नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर प्रभाग संघाचा विचार केला तर प्रभाग संघाचे सुद्धा जे काही रजिस्टर आपल्याकडे आहेत तर त्या प्रत्येक रजिस्टरला आपल्याला सुरुवातीला अशा पद्धतीने नंबर टाकून समोर पहिल्या पानावरती सूचना लिहून हे रजिस्टर सर्व बांधून घ्यायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये ही सूचना निश्चितच आपल्याला उपयोगी ठरेल अशी आशा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून जर आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.